कणकवली देवगड वैभववाडी विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार आमदार नितेश राणे यांच्या प्रचारासाठी भाजपचे ज्येष्ठ नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा शनिवारी 16 नोव्हेंबर रोजी दुपारी 1 वाजता कणकवली उपजिल्हा रुग्णालयासमोरील मैदानावर होणार आहे. या सभेला भाजपचे महायुतीचे दिग्गज नेते उपस्थित राहणार असून या सभेचा टीझर प्रसारित करण्यात आलाय, पाहूयात.
बघा, नितेश राणे एक हिंदुत्ववादी नेते आहेत, प्रखर हिंदुत्व मांडतात, हिंदुत्वाकरता संघर्ष करतात, त्यामुळे हिंदुत्वाकरता लढणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा आदर आहे. मला असं वाटतं नितेश राणेंना खूप फ्युचर आहे. मी तुम्हाला सांगतो, is a very good leader, अतिशय चांगले नेते आहेत ते.
भाजपा आहे तर प्रगती आहे, महाराष्ट्राची गती आहे. कणकवली देवगडचे आमदार माननीय नितेश राणे यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची जाहीर सभा शनिवार दिनांक 16 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजता उपजिल्हा रुग्णालयासमोर कणकवली येथे.